नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. 9 डिसेंबरला बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांची अतिशय निर्घृणपणे जी आहे ती हत्या करण्यात आली. संतोष हत्येचे पडसाद हे महाराष्ट्राच्या विधानसभेसह महाराष्ट्रातल्या अधिवेशनासह देशातले संसदेमध्ये उमटल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्याकडे गृह विभाग आहे त्या devendrafadnavis यांनी विधानसभेमध्ये एसआयटी समिती गठीत करण्याची घोषणा आणि 1 जानेवारी 2025 ला एसआयटी समिती गठीत देखील झाली. त्या संदर्भातला अधिकृत GR देखील निघाला. डॉक्टर श्री बसवराज तेली यांच्या नेतृत्वाखाली ही एसआयटी समिती गठीत करण्यात आली. मात्र या एसआयटीतून आता दोन अधिकाऱ्यांना जे आहे ते वगळल्याचं पाहायला मिळालं. या अधिकाऱ्यांसोबतच एका पोलीस उपनिरीक्षकालाही वगळल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. एकंदरीत या सगळ्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. 9 डिसेंबरला ज्यावेळी संतोष देशमुख यांची अतिशय अमानवीय पद्धतीने हत्या झाली, त्यानंतर या हत्येचे पडसाद राज्यभर उमटले. आरोपींना फाशीची शिक्षा दिली जावी अशी मागणी सातत्याने होताना पाहायला मिळाली. या प्रकरणामध्ये जो दोषी असेल या दोषींवर कुठलाही मुलाहिजा न बाळगता कार्यवाही केली जाईल. बीडमध्ये कुणाचीही दादागिरी खपवून घेणार नाही असं राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadnavis यांनी सांगितल्यानंतर या प्रकरणामध्ये एसआयटी समिती जी आहे ती 1 जानेवारी 2025 ला सीआयडीचे पोलीस उपमहानिरीक्षक जे आहेत सीआयडी पुणेचे आर्थिक गुन्हे शाखेचे डॉक्टर बसवराज तेली यांच्या नेतृत्वाखाली एसआयटी समिती गठीत करण्यात आली. या एसआयटी मध्ये अनिल गुजर पोलीस उपनिरीक्षक गुन्हे अन्वेषण विभाग बीड, विजयसिंह जोनवाल सहाय्यक पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड, महेश विघ्ने पोलीस उपनिरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड, शंकर शिंदे पोलीस उपनिरीक्षक पोलीस ठाणे बीड यांची जी आहे ती नियुक्ती करण्यात आली. यासोबतच तुळशीराम जगताप सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड, मनोज राजेंद्र वाघ पोलीस हवालदार /13 स्थानिक गुन्हे शाखा बीड, चंद्रकांत काळकुटे पोलीस नाईक /1826 पोलीस स्टेशन केज जिल्हा बीड, बाळासाहेब अहंकारे पोलीस नाईक /1673 पोलीस स्टेशन केज बीड आणि शंकर भगवानराव गीते पोलीस शिपाई /471 पोलीस ठाणे बीड यांची जी आहे ती नियुक्ती या 10 जणांची, म्हणजे हे 9 आणि बसवराज तेली 10 अशी 10 जणांची नियुक्ती जी आहे ती या एसआयटी मध्ये करण्यात आली. ही एसआयटी समिती गठीत देखील झाली. स्वतः बसवराज तेली यांनी त्यानंतर बीडमधल्या केज पोलीस स्टेशनमध्ये जाऊन वाल्मिक कराडचा जबाब नोंदवला. या दृष्टिकोनातनं पहिल्या संशयिताला देखील ताब्यात घेतलं आणि त्यानंतर कालच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे जे आमदार आहेत कळवा मुंब्र्याचे, ते विधानसभेतले गटनेते देखील जितेंद्र आव्हाड यांनी एक ट्विट केलं. हे ट्विट मी तुम्हाला दाखवतोय. या ट्विटमध्ये जर आपण पाहिलं तर 5 जानेवारीला म्हणजे काल सकाळी 8:30 वाजता जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं हे ट्विट आहे. या ट्विटमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी असं म्हटलंय, संतोष देशमुख प्रकरणामध्ये शासनानं नेमलेल्या SIT मध्ये एक प्रमुख IPS बाहेरील नेमला गेला आहे. त्यांच्या खाली दिलेले अधिकारी हे वाल्मिकचे पोलीस आहेत. यातील एक PSI Mahesh Vigne पहा, धनंजय मुंडे निवडून आल्यानंतरचा हा फोटो आहे. किती जवळचे आणि प्रेमाचे संबंध आहेत ते पहा. असले अधिकारी वाल्मिकला शिक्षा देतील की मदत करतील? याच विघ्ने यानं निवडणूक काळात धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असल्याप्रमाणे काम केलंय. दुसरा मनोज कुमार वाघ हा वाल्मिक कराडचा अत्यंत खास माणूस असून गेले 10 वर्ष तो बीड LCB मध्ये आहे आणि तो वाल्मिकसाठी काम करतोय असं जितेंद्र आव्हाड जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळालं. आणि त्यानंतर मग जितेंद्र आव्हाडांचं हे ट्विट सकाळी 8:30 वाजता पडलं. त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील लगेच ट्विट केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. अंजली दमानिया यांनी 5 जानेवारी 2025 म्हणजे काल सायंकाळी 4:42 हे ट्विट केलेलं आहे, जे ट्विट तुम्ही आपल्या या लाईव्ह कार्यक्रमाच्या स्क्रीनिंगवर देखील पाहताय. या ट्विटमध्ये अंजली दमानिया यांनी पहिल्यांदाही SITचा जो GR आहे तो GR tweet केलेला आहे आणि त्यानंतर या विघ्नेचा फोटो जो आहे वाल्मिक कराड सोबत असणारा तो फोटो देखील यामध्ये त्यांनी ट्विट केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यानंतर अंजली दमानिया असं म्हटलेले आहेत की पोलीस ताबडतोब ही मुख्यमंत्री महोदयांनी ताबडतोब ही SIT जी आहे ती बरखास्त करावी. बीड पोलीस ही चौकशी करतायत हे पूर्णतः अयोग्य आहे. खूपशा पोलीस अधिकाऱ्यांचे वाल्मिक कराडशी चांगले संबंध आहेत, त्याच्याशी संबंध आहेत. जिल्ह्याबाहेरच्या अधिकाऱ्यांकडे चौकशीचे आदेश जे आहेत ते दिले जावेत आणि ऑन कॅमेरा या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश जे आहेत ते दिले जावेत असं अंजली दमानिया म्हटल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच या प्रकारामध्ये जर आपण पाहिलं, या संपूर्ण SITची जी आहे ती स्थापना झाल्यानंतर 10 जणांची SIT committee गठीत झाली.
त्यानंतर SIT गठीत होण्या अगोदरच 31 डिसेंबर 2024 ला वाल्मिक कराड हा पुण्यातल्या सीआयडीच्या कार्यालयामध्ये, जे पाषाण रस्त्यावर सीआयडीचं कार्यालय आहे पुण्यातलं, त्या ठिकाणी वाल्मिक कराड हा स्वतःहून सरेंडर झाला. सरेंडर होण्या अगोदर त्यानं एक व्हिडिओ 31 सेकंदाचा जो आहे तो देखील टाकला आणि मग त्याने त्यात ते काही ते आहे ते संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, राजकीय द्वेषापोटी आपल्याला या सगळ्या प्रकरणामध्ये गोवलं जातंय असा आरोप त्या वाल्मिक कराडने केल्याचं पाहायला मिळालं. तो सरेंडर झाला. त्यानंतर शनिवारी म्हणजे 4 जानेवारी 2025 ला सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोन फरार आरोपींना देखील शोधण्यात पोलिसांना जे आहे ते यश आल्याचं पाहायला मिळालं. सीआयडीला यश आलं. सीआयडीने पुढच्या तपासासाठी त्यांना केज पोलीस ठाण्यामध्ये दाखल देखील केला आणि त्यांना 14 दिवसाची कोठडी जी आहे ती देखील सुनावण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या प्रकरणानंतर आता महेश विघ्ने आणि मनोज वाघ या दोघांना SIT मधून बाहेर काढण्यात आलेला आहे. एका पोलीस उपनिरीक्षकाला देखील बाहेर काढलंय अशी माहिती जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते. ज्यावेळी ही SIT म्हणजे क्रोनॉलॉजी जर आपण पाहिली तर ज्या दिवशी ही SIT गठीत झाली त्याच दिवशी भारतीय जनता पक्षाचे बीड जिल्ह्यातल्या आष्टी पाटोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश रामचंद्र धस यांनी राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली होती. या भेटीमध्येही त्यांनी काही SIT मधल्या अधिकाऱ्यांना आपला आक्षेप आहे असं म्हटलं होतं. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये देखील तशी त्यांची भूमिका जी आहे ती मांडल्याचं पाहायला मिळालं होतं. यानंतर देवेंद्र फडणवीसांनी ती यादी तुम्ही आमच्याकडे द्या, आम्ही योग्य ती कार्यवाही या संदर्भात करू असं आश्वासन सुरेश धस यांना दिल्याचं स्वतः सुरेश धस यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यानंतर आता मनोज वाघ आणि हा जो महेश विघ्ने आहे या दोघांचं, हे जे दोन अधिकारी आहेत यांचं SIT मधून यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. आता यांच्या जागी SIT मध्ये नवीन कोणाला संधी दिली जाते का, की मग उर्वरित 8 आणि बसवराज तेली 9 अशी 10 जणांची जी आहे ती समिती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळू शकते, असं देखील एक मुद्दा आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचे पडसाद राज्यभर उमटताना पाहायला मिळत आहेत. येत्या गुरुवारी 9 जानेवारी 2025 ला अखिल भारतीय सरपंच परिषदेने राज्यातील ग्रामपंचायती बंद राहतील, काम बंद आंदोलन या ठिकाणी अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या माध्यमातून पुकारण्यात येणार आहे. अखिल भारतीय सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील, हे जयंत पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा काही संबंध नाही. नाम साधर्म्यामुळे गोंधळ कदाचित प्रेक्षकांचा होऊ शकतो, मात्र हे जयंत पाटील जे आहेत अखिल भारतीय सरपंच परिषदेचे हे वेगळे आहेत आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे वेगळे आहेत. तर ते हे जे जयंत पाटील आहेत अखिल भारतीय सरपंच परिषदेचे, यांनी त्या संदर्भातली माहिती जी आहे ती अधिकृत दिल्याचं पाहायला मिळालंय. TOP NEWS MARATHIच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर देखील आपण हा जयंत पाटलांचा काम बंद आंदोलनासंदर्भातला जो त्यांनी व्हिडिओ केलेला आहे तो देखील तुम्ही पाहू शकता. आणि आता जर आपण पाहिलं, अर्थातच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे पडसाद जे आहेत ते राज्यभर उमटत आहेत, देशभर उमटत आहेत. त्यानंतर एसआयटी गठीत झाली, मात्र एसआयटी मधनं काही आरोपींना या अधिकाऱ्यांना जे आहे ते वगळण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मनोज विघ्ने आणि मनोज कुमार वाघ या दोन अधिकाऱ्यांना जे आहे ते वगळण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणाचे पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. बीडमध्ये पहिल्यांदा मोर्चा निघाला, त्यानंतर परभणीमध्ये मोर्चा निघाला आणि त्यानंतर काल पुण्यामध्येही मोर्चा निघाला. पुण्यातल्या मोर्चाला खरं तर बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनावणे यांच्यासह आष्टी पाटोद्याचे भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील देखील या मोर्चासाठी पुण्यामध्ये आले होते. मात्र मनोज जरांगे पाटलांच्या चुलत बंधूंचं अपघाती निधन झाल्यानं हा मोर्चा मध्ये मनोज जरांगे पाटील सहभागी होऊ शकले नाहीत. ते तात्काळ आपल्या अंतरवाली सराटीकडे रवाना झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी रोज नवनवे खुलासे येत आहेत. इथे सीआयडीची एंट्री जी आहे ती झालेली आहे. स्थानिक पोलीस केज जे आहेत ते देखील या प्रकरणाचा तपास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर रोज नवनवीन खुलासे समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि याच अनुषंगाने आता एसआयटी मधनं या दोन अधिकाऱ्यांना जे आहे ते बाहेर काढण्यात आलेलं आहे. या दोन एसआयटी अधिकाऱ्यांना जे आहे ते बाहेर ठेवण्यात आलेलं आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर संतोष देशमुखांची 9 डिसेंबर 2024 ला बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातले मस्साजोग गावचे सरपंच होते संतोष देशमुख. आणि आवादा पवनचक्कीचा जो प्रकल्प आहे या प्रकल्पामधून वाल्मिक कराडच्या काही कार्यकर्त्यांशी संतोष देशमुखांची बाचाबाची झाली. तो सीसीटीव्ही देखील TOP NEWS MARATHIच्या प्लॅटफॉर्मवर आपण संतोष देशमुखांच्या हत्येपूर्वीचा जो त्यांना अपहरण करतानाचा जो व्हिडिओ आहे, सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते देखील TOP NEWS MARATHIच्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही पाहू शकता. यामध्ये जर आपण पाहिलं तर संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर दिल्लीत अधिवेशन सुरू होतं आणि तात्काळ बजरंग बाप्पा सोनवणेंनी व्हिडिओ पोस्ट करून या घटनेचा निषेध केला होता. आरोपींना फाशीची शिक्षा जी आहे ती दिली जावी असं बजरंग सोनवणे म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर या प्रकरणामध्ये रोज नवनवीन खुलासे येताना पाहायला मिळत आहेत. वाल्मिक कराड सुरुवातीला सरेंडर होता, 18 दिवस वाल्मिक कराड हा फरार होता आणि त्यानंतर वाल्मिक कराडची खाती फ्रीज केली. म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis आंनी सीआयडीला तसे आदेश दिले की जे या प्रकरणातले फरार आरोपी आहेत या फरार आरोपींचे अकाउंट जे आहेत ती फ्रीज करावीत, यांचे शस्त्र परवाने जे आहेत ते देखील रद्द करावेत असं राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis म्हटल्याचं पाहायला मिळालं. आणि त्यानंतर या प्रकरणामध्ये हे सगळे म्हणजे चौकशीचा फास आवळल्यानंतर वाल्मिक कराड जो आहे तो 31 डिसेंबर 2024 ला पुण्यातल्या पाषाण रस्त्यावर असणाऱ्या गुन्हे अन्वेषण विभागाच्या कार्यालयामध्ये सरेंडर झाला. 5 तास वाल्मिकची पुण्यामध्ये चौकशी झाली आणि या वाल्मिकला केज कोर्टात हजर केलं. 1 जानेवारीला मध्यरात्री केज कोर्टानं त्याला 14 दिवसांची कस्टडी सुनावली, कोठडी सुनावली. तो सध्या कोठडीमध्ये आहे. मग त्याला स्लीप ॲम्प्लिया नावाचा एक आजार जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळालं आणि म्हणजे तसं त्यानेच सांगितल्याचं पाहायला मिळालं आणि यासाठी आपल्याला मदतनीस पाहिजे, त्याचा अर्ज त्याने कोर्टामध्ये केल्याचं पाहायला मिळालं. मात्र ती याचिका त्याची फेटाळल्याचं देखील पाहायला मिळाले. बसवराज तेलींनी वाल्मिक कराडचा जबाब जो आहे तो देखील घेतल्याचं बोललं जात आहे. आणि मात्र या प्रकरणामधून एसआयटीनं जे आहे ते 10 जणांची जी एसआयटी होती यातनं महेश विघ्ने आणि मनोज कुमार वाघ या दोन आरोपींना जे आहे ते वगळल्याचं आता आपल्याला पाहायला मिळतं. या दोन आरोपींचे वाल्मिक कराडशी चांगले संबंध होते असं अंजली दमानिया जे आहेत ते म्हटल्या होत्या. सोबतच जितेंद्र आव्हाड जे आहेत ते देखील त्यांच्या ट्विटमधून आपण जे ट्विट पाहिलं त्या ट्विटमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी असं म्हटलं होतं, त्यांनी जे अर्थातच राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री असणाऱ्या धनंजय मुंडेंवर देखील टीका या ट्विटच्या माध्यमातून केल्याचं पाहायला मिळालं होतं. या प्रकरणी आता राज्याच्या पर्यावरण आणि हवामान बदल आणि पशुसंवर्धन मंत्री जे आहेत आपल्या पंकजा मुंडे, त्या आज मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच दिल्ली दौऱ्यावर आहेत. या दिल्ली दौऱ्यामध्ये पंकजा मुंडे या प्रकरणी केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शहा आणि देशाचे पंतप्रधान narendramodi यांच्याशी चर्चा करतात का किंवा या प्रकरणाच्या अनुषंगाने नेमकी काय या भेटीमध्ये चर्चा होते का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणातल्या अपडेट्स जे आहेत ते आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.